शिबियाचा घोडा गा. आणि पुढं बघा करून काळ्या बंद्या रानाला. खेळ देवा मांडता, खेळ देवा मांडता, आणि खेळ देवा मांडता, एवढं कोणी पाहिला.
आता जरा गोड वाटतं. या वाटला गेला
आणि कनकवट बेराड भंडार कवट रामोशा, आणि भंडार कवट रामोशा बोलायला लागला.
बाहेर
कान मला भरून ठेवला.
या वाटला आलाच म्हणतो
उमर ठाण्याला नीताजाने मला सोमराया पाटील, तुकाराया पाटील 700 गयांचं खिल्लार घेऊन बरे का.
खिल्लार घेऊन लागले होतं चारणी करायला, पण असणाऱ्या या उंबरले वाठाण्याला त्या जाग्याला
त्या गयांची यान झालेली असायला गयांचं चाऱ्या पाण्याची लहान त्या गयाशनी दूध जास्त होतं, दूध पिऊन वाचत त्या काळ्या बंडा रानावर काय शिप्पीचा गोंडा वर करून खेळ मांडू लागलं.
खेळ लागली होती मांडायला, पण एवढ्या चौथीला देवा त्या जाग्याला
हे म्हणे का पाहिल्या कणकवट बेरडाने भांडरा कवट रामोशाने शिकार आता आली, शिकार आपण केली पाहिजे, पण कशी करायची त्या जाग्याला.
लागलं होतं देवा विचार मनामध्ये कराय त्या ठिकाण्याला.
360 बेरडा असताना या दोघा भावाच्या पुढे जाण्याची त्यांची ताकद नव्हती विषय.
बर
म्हणून या देवान काय केले, कणकवटे बेरडाने भांडरा कवटे रामोशाने त्या वेळेला
काय करणी केली होती का देवा या पहिल्या देवा सती योगाला त्या जाग्याला.
आणि काळा मात्या बघाया देवेला, काळा मात्या बघाया देवेला, काळा मात्या बघाया देवेला, बोला ते बघाया लावा, बोला ते बघाया लावा, काळा मात्या बघाया देवेला, देवेला बघाया कवाला, पोटा संग बघाया धरला, पोटा संग बघाया धरला, याच कोड बघाया कुणाला, ताट बघाया पेटाला, ताट बघाया ही शिकार आपल्याला करायची आहे.
म्हणून साठी त्या असणाऱ्या 360 बेरडांनी त्या जाग्याला
दोघा भावांच्या जवळ जाण्याची ताकद नव्हती 360 बेरडांची, म्हणून त्या देवीजवळ गेली आणि देवीला कवल लावला.
काळम्मा देवीला जसा कवल लावला, पण असणाऱ्या देवीनं जेव्हा त्या जाग्याला
कवल नव्हता सोडण्याला, कवल पोटा संग धरायला. दर्शित कारण माहितीये का? सोमराया पाटील अलगना जुगी पालगना जुगी सोनासी दासा ते भगवंताचा पुजारी होता.
बर.
देव तिच्या उशा पैशा गोष्टी दोघ जण बोलत होत.
बर.
जो पुत्र सोमराया पाटील त्या तळाला हाय तो आणि देव त्याच्या संगतीला आहे, तो पुत्र चोरी करण्याची धाडस नव्हती.
चोरी करण्याची धाडस का बेरडांची नव्हती त्या जाग्याला.
त्या देवीला 360 वेळांची काळजी होती, म्हणून कवल पोटा संग धरायला.
एवढ्या या
वेळेला, एवढ्या या वेळाला, एवढ्या या वेळेला, याच कोड कुणाला? याच कोड कुणाला, याच कोड कुणाला? 360 बेरडा लागा, 360 बेरडा. आणि कोड पडलं जीवाला, झाला साधी महिने. आणि काळ माया देवीन घा, काळ माया देवीन, कवल नव्हता सोडल्या लागा, कवल नव्हता सोडल्या. कवल नव्हता सोडल्या लागा, कवल नव्हता सोडल्याला, एवढ्या बघा वेळ लागा, एवढ्या बघा वेळ. 6 महिन्या दिवसानं गा, 6 महिन्या दिवसानं, 6 महिन्या दिवसानं गा, अलगनाथ ज्योतिषानं. आणि कोणाला या शिदवा सातारा भगवान. आणि सोमराया पाटलाला गा बोलायला लागेला, बोलायला लागेला गा साधा साधा मानिला.
6 महिने झालं, 6 महिने एका बघा तळावर, एका बघा तळावर. ह्या गोष्टीला 6 महिने दिवस झालं, देवीनं धरलेला का कवल सोडला नाही.
पोटासंग धरलेला कवल त्या देवीनं नव्हता सोडलेला, पण इकडे एवढ्या चौधीला त्या वेळेला
6 महिन्या दिवसानंतर अलगनाजोगी पालगनाजोगी सोनारशी सादेवग्या भगवान सोमराया पाटलाला बोलू लागला.
काय लागला होता या सोमराया पाटलाला बोलायला.
अरे सोमराया, ह्या 6 महिने दिवस झाले एका तळावर आपण हाय.
बर.
आजचा दिवस हे तळ सोडून मोरच्या तळाला चल तर मी तुझ्या रक्ताळीला येईन.
रखवाला येईन असं म्हणल्यानंतर एवढ्या चौधीला असणाऱ्या सोमराया पाटलानं त्या जागी आला.
देवाचा शब्द ऐकला सोमराया पाटलाने आणि निघून गेला आपल्या दादाजवळ, तुकाराया पाटलाजवळ.
तुकापराया या पाटला.
त्या पाटलाला तुकाराया या पाटलाला बोलायला या लागला गा, सांगायला यो लागला गा. या दादा की गा, या तू या दादा की गा, या तू या दादा की गा, माझ्या बघा या देवानं गा. हे माझ्या बघा देवानं ह्यो बी तळ सोडून मोरच्या बघा तळाला या मोरच्या तळाला जाया याला या सांगितलं या बोलायला या लागला गा. या पाटलाला गा, शब्द गाया ऐकून गा, राग आला या मुलाला गा, या दादाला गा. हे लागा
कुणाला तुका बराया अण्णाला बोलायला लागला व सांगायला लागला.
तुझा देव या सांगणार का?
गायो ऐकणार.
देवानं जसं सांगितलं, सोमराया पाटलाचा 12 पायाचा माळा आणि तुकाप्राया पाटलाचा 13 पायाचा माळा होता.
असा होता त्या ठिकाण्याला.
सोमराया पाटील तुकाप्राया अण्णाजवळ आला आणि बोलू लागला.
लागला होता सांगायला, माझ्या देवानं देवा सांगितलंय, आजच्या दिवसाला ह्यो तळ सोडून त्या जाग्याला
पुढल्या तळाला जायला सांगितले.
सांगितलं एवढं तेव्हा ऐकून येत राग आला होता फार या असणाऱ्या तुकाप्राय अण्णाला त्या जाग्याला.
तुझा देव सांगणार आणि मी ऐकन, तो ऐकणार. ह्यो चारा पाण्याची लान सोडून मोर्चा तळाला जायला तुझा देव सांगतोय, इथलं देव तळ का आपण हलवायचा नाही?
असं देवा लागला होता ह्यो असणारा तुकाप्राय अण्णा बोलाय त्या जाग्याला.
त्यावेळी सोमराया पाटील बोलू लागला, दादा, माझ्या 6 महिने दिवस झाले घरदार सोडून आलो या.
बर.
केसाच्या जटा वळल्या आता अंगावरती, कीर्तन मंगल्या अंकुळ पाणी नाही माझ्या शरीराला.
लागला.
गेला.
जातो घर वाड्याला, जातो घर वाड्याला.
या दादा.
वड्या वेळेला, वड्या वेळेला, काय झालं नवाल, काय झालं नवाल.
पहिलं शाहीर होतं, एखाद्याला जर गाणं विचारला तर ते मनापासून सांगत होतं.
मनापासून सांगायचं.
आणि त्यांचीच कला आपण मामासारखे पण शाहीर आहेत. आता पण विचारायला गेला तर मनापासून सांगणार, मनामध्ये काय ठेवणार नाही.
बरोबर आहे, मनापासून सांगणार.
आणि आता या शायराला एखादं विचारायला गेलं तर इथं चार शब्द सोडणार आणि पुढलं सांगणार.
त्याचा नंबर जातोय,
कारण मामाचं मला एक मगाशी कौतुक वाटलं. आता जे शाहीर फार मोठं युट्यूबवर असल्यामुळं गाजल्यात आणि लई त्यांना वाटतं आमच्यासारखे शाहीर या जगामध्ये कोण नाहीतच.
कोणच नाही
बघ्या तरी कर्नाटक महाराष्ट्र चॅम्पियन झाला.
पण मला मगाशी मामांचं एक कौतुक वाटलं की रामाच्या हातात काय तर शाहीर मी असताना मागे साधाला उभा राहिला, हे कौतुक त्यांच्याकडे घेण्यासारखं असतंय. मनाला शाहीर सच्चा शाना किती कोण म्हणून हे त्यांच्याकडे शिकणे हे आपल्या म्हणजे परंपरा आहे.
समजायचं नाही.
की आताचे शाहीर, मी शाहीर, एखादा शाहीर मोहर उभारला तर मागे साथ देत नाही. आणि त्यांचीच खरोखर मामा तुमचंच कौतुक, तुमचंच ज्ञान आम्ही घेतले, लई ना थोडंफार असणार आणि ते आम्ही आतापर्यंत चालवत आलोया. तर बरं काय काय केलं होतं या सोमराया पाटलानं? दादाला लागला होता सांगायला, 6 महिने दिवसाला केसाच्या जटा वयाता अंगावरती किटाणं माखलं या.
अंगावरती माझ्या किटानं माखले त्या जाग्याला.
एखादा शाहीर जाईल का मागे? आताचा मी शाहीर आहे म्हणणार, मला कुठं मागे घालवतायचा? कारभारी नुसता होऊन चालत नाही, मेंढका पण झालं पाहिजे.
बरोबर आहे.
मेंढका आहे तर त्या कारभाऱ्याला शोभा आहे, नाही तर नुसतं कारभारी कारभार पण करून चालत नाही. तर विषय सोमराया पाटलाला सोमराया पाटील बोलू लागला, किटाण माकले अंगावरती, आंघोळ 6 महिने शरीराला नाही.
शरीराला माझ्या आंघोळ नाही त्या वेळेला.
मी जातो घरवाड्याला, तू गयांची चांगली रखवाली कर, मला ह्या जाग्याला काय आहे भ्या, तू निवांत घरवाड्याला जा. हे अंतरी कळालं होतं त्या एका जमखंडी बेरडा या देवीला.
अंतरी देवा कळाल्यानंतर त्या ठिकाणी आला.
काळंबाया देवीला, काळंबाया देवीला, रामायाच्या रातला, रामायाच्या रातला, रामायाच्या रातला, उजवाया कवल, उजवाया कवल, उजवाया कवल, कवल या दिलाया, कवल या दिलाया, एवढं कोणी पाहिलं, एवढं कोणी पाहिलं, देवी आता पुजारे, देवी आता पुजारे, कवलाया झाल्यावा, कवलाया झाल्यावा, या झाल्या हिरे देवा बातम्या. देवा बातम्या कना कवट डेराडा. कवट डेराडा भंडार कवट रामुशे. कवट रामुशे बातमी आली दिल्या. बातमी दिलिया, बातमी दिलिया. झाला जीवाला 360 बेरडाला. 360 बेरडाला, 360 बेरडाला. राया पुढा उड्या देवा मारत. उड्या देवा मारत भंडार कोट गावया. गावत्याने सोडलं, गावत्याने सोडलं.
हा.
सोमराया पाटील निघून गेला घरवाड्याला.
जसा घरवाड्याला गेला,
इतक्या टायमाला बरं एका त्या काळंबा देवीनं कवल दिला होता रावळाला.
कवल जसा दिला रावळाला, एवढ्या चावदीला तो दिलेला कवल पाहिला कुणी त्या वेळेला?
त्या देवीच्या पुजाऱ्याने तो कवल पाहायला.
कवल जसा पाहिला आणि एवढ्या चावदीला असणारा देवीचा पुजारी त्या ठिकाण्याला.
ही बातमी दिली होती.